छत्रपती शिवाजी महाराज की.
महायुती म्हणून इथं एकत्र दिसताय, पण खरंच प्रत्यक्षात तसं एकत्र दिसतंय का? कारण आता आमदार पंडित देखील इथं आलेले आहेत, ते जरांगेच्या स्टेजवर जातात, वारंवार तिथं भूमिका घेतात, इथं तुमच्यासोबत देखील ते उभे आहेत. हा सगळा विरोधाभास वाटत नाहीये? राष्ट्रवादीचे अनेक आमदार तिथं जाऊन बसतायत, अजित पवार गटाचे अनेक आमदार तिथं जाऊन बसतायत. नेमकं अपेक्षित काय सरकारचं, नेमकं काय याच्यामध्ये बघायचं?
असं आहे की महायुती म्हणून आमची भूमिका एकत्रच आहे, आम्ही सगळे एकत्रच आहोत. आता काही बाबतीमध्ये काही त्या स्थानिक परिस्थितीनुरूप काही मंडळी त्यांच्या स्टेजवर गेली, त्यांना त्यांच्याशी चर्चा केली आणि शेवटी सर्वांचा एकच भूमिका आहे की हा प्रश्न सुटला पाहिजे. मला वाटतं आता या प्रश्नामध्ये कुठे राजकारण करण्यापेक्षा आता हा प्रश्न कसा लवकर सुटेल या दृष्टीने आपण सर्वांनी त्याकडे पाहिलं पाहिजे.